एका लहानशा गावात एक छोटीशी मुलगी होती. तिचं नाव होतं आशा. आशा एक महोत्सवाच्या दिवशी बहुतेक वेळा गावातील सर्वात सुंदर वस्त्र घालून फिरत असे. तिला नृत्याची खूप आवड होती आणि ती स्वप्न पाहत होती की एक दिवस ती एक मोठी नृत्यांगना बनेल. तिचे आई बाबा खूपच साधे होते आणि त्यांच्या परिस्थितीमुळे आशाला नृत्य शिकवण्यासाठी कुठेच पाठवू शकले नाहीत. पण आशासाठी येणाऱ्या अडचणींसमोर तिने कधीही हार मानली नाही. तिच्या आजीने तिला घरच्या अंगणात पारंपरिक नृत्य शिकायला सुरू केले. आशाने रोज अभ्यास केला. तिच्या आयुष्यातील प्रत्येक क्षणात नृत्य करायला सुरुवात केली. एक दिवस गावात एक महोत्सव येतो, जिथे विविध कला प्रकारांमध्ये स्पर्धा घेतली जात असे. आशाने ठरवलं की ती या स्पर्धेत भाग घेईल, पण तिला हे माहीत होतं की तिच्या नृत्याची गती आणि कौशल्य अन्य मुलींपेक्षा कमी आहे. तथापि तिच्या धैर्यामुळे आणि मेहनतीमुळे तिने स्पर्धेत भाग घेतला. सर्वांनी तिच्या नृत्याची अद्भुतता पाहिली. तिचं नृत्य केवळ तंत्र नाही तर हृदयाचा आवाज होता. सर्व लोक तिच्या कामगिरीवर मोहिनी घालून पाहत होते. त्यामुळे आशाने या स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवला. तिच्या मेहनतीचं फळ तिला नक्कीच मिळालं. आशाच्या यशाने तिच्या कुटुंबाला गर्व झाला. तिच्या आईबाबांनीही तिच्या नृत्याच्या कौशल्याला मान्यता दिली आणि तिला नृत्य शिकण्यासाठी शहरात पाठवण्याचा निर्णय घेतला. आशाची कष्टाची आणि धैर्याची कथा संपूर्ण गावात पसरली आणि ती सर्वांचा आदर्श बनली. अखेर आशा एक प्रसिद्ध नृत्यांगना बनली. ती जगाच्या विविध मंचावर नृत्य करायची आणि आपल्या गावाच्या लोकांना तिच्या यशाची गाथा सांगायची. ती नेहमी सांगायची, आपल्या स्वप्नांच्या मागे धावायला कधीही भीती बाळगू नका, कारण मेहनत आणि विश्वास यावर मोठं जग तुमचं स्वागत करेल. तात्पर्य, तुमच्या स्वप्नांच्या पाठीशी धावू लागण्यासाठी विश्वास व मेहनत आवश्यक आहे आणि एखाद्या व्यक्तीच्या मेहनतीने मोठं यश मिळवता येतं.